इव्हिन आहे ना, हा वेल्वेट मध्ये आहे ना?
सिरियल्स मध्ये वगैरे तुम्ही बघत असाल.
हा, आणि पूर्ण बॉडीवर अशी बुट्टी आहे. इसका क्या प्राइस है लायन का?
आंब्याचे साठ.
हा, साठ आहे.
फूट मसाज, केळीचं पान आहे.
साडीच्या मिडीवरती प्रिंट लावतो.
साडी दोनशे वीस.
एक्सटेंड होते. हो, ग्रेट. नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian एक प्रवास. तर मित्रांनो, आज मी आलो मुलुंड पूर्व स्टेशन रोडला बाटा शोरूमच्या बाजूलाच आहे ना मित्रांनो, Live Shopy करून एक प्रदर्शन बनवण्यात आलंय. फक्त दोन दिवसांसाठी हे प्रदर्शन असणार आहे, सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत, आज आणि उद्या. आणि या प्रदर्शनामध्ये आपल्याला इमिटेशन ज्वेलरी, कपडे, ड्रेस मटेरियल सर्व काय आपल्याला एकाच छताखाली पाहायला मिळणार आहे. तर चला आज जाऊन पाहूया आपल्याला इकडे काय काय पाहायला मिळतं. आणि जवळच गणपती सुद्धा येत आहे, त्या निमित्ताने सुद्धा आपल्याला इकडे काहीतरी वेगळं पाहायला मिळतं की नाही, तर आज जाऊन पाहूया. नेक्स्ट. नमस्कार ताई.
नमस्कार सगळ्यांना, मी पूजा निवंगुणे, मी ठाण्यामध्ये राहते. मी Live Shopyची ॲडमिन आहे आणि Live Shopyच्या पेज थ्रूच आपण हे एक्झिबिशन ऑर्गनाईज केलेलं आहे. तर अ, यामध्ये तुम्हाला खूप सारे व्हरायटीज म्हणजे लेडीज वेअर सगळं बघायला भेटेल. आणि मी थोडक्यात Live Shopyची तुम्हाला माहिती देते की Live Shopy page नक्की आ- आहे काय, कारण बऱ्याच जणांना माहिती नाही आहे Live Shopy पेजवरती नक्की काय चालतं ते. Live Shopy पेजवरती तुम्हाला सगळ्या मा- महाराष्ट्रीयन लेडीज ज्या आहेत त्या ऑनलाईन सेलिंग करतात. आपल्या पेजवरती सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत लाईव्ह कंटिन्यू चालू असतात आणि त्याच्यावरती पण लकी ड्रॉ चालूच असतो, म्हणजे प्रत्येक लाईव्हला लकी ड्रॉ असतो.
अच्छा. अच्छा, हा फेसबुकचा पेज आहे का?
तर हो, फेसबुक पेज आहे आणि फेसबुक पेजला सगळ्यांनी फॉलो करा.
फेसबुक वरती Live Shopy. अच्छा,
Live Shopy या एक्झिबिशन मध्ये सगळ्यांसाठी म्हणजे जे व्हिजिटर्स आहेत त्यांच्यासाठी लकी ड्रॉ ठेवलाय आणि जे परचेस करणार आहेत त्यांच्यासाठी पण लकी ड्रॉ ठेवलाय. तर सगळ्यांनी नक्की व्हिजिट करा.
आणि आपलं हे प्रदर्शन दोन दिवसांसाठी आहे ना?
हो, आपले आज आणि उद्या मुलुंड ईस्टला असणार आहे, तर सगळ्यांनी व्हिजिट करा.
उद्या. आणि वेळ आहे सकाळी दहा ते रात्री दहा वाजे.
रात्री.
वा, तर नक्की या मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. Thank you. मित्रांनो, अशा प्रकारे बघा पूर्ण एक्झिबिशन लागलेलं आहे. फक्त दोन दिवसासाठी हे प्रदर्शन असणार आहे. आता आपण एक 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 स्टॉल पाहूया, आपल्याला इकडे काय काय पाहायला मिळतं. स्टॉल क्रमांक एक वरती आलोय. नमस्कार ताई.
नमस्कार, आमच्या माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊज आहे आणि जयपुरी शॉर्ट कुर्तीचं कलेक्शन आहे. ते थ्री फिफ्टीचे आहे.
थ्री फिफ्टीचे.
थ्री फिफ्टीमध्ये
ओके, ते थोडा फॅन्सी टाईप आहे.
आहे.
अच्छा, बोट नाही काय
आणि बॅक साईडला असं
नॉट दिलंय.
नॉट दिलेली आणि राऊंड शेप आहे.
बरोबर.
मग वर्क केलेलं स्लीवलेस मध्ये पण अवेलेबल.
हा, हा पण खूपच छान आहे बघा, सुंदर, खूप वर्क केलेलं आहे. पार्टी वेअर साठी पण खूप छान आहे.
खूप छान आहे.
बरोबर
सिंपल साडीवर पण हा घातला तरी छान लुक येतो.
बरोबर.
ब्रॉकेटमध्ये पण अवेलेबल.
हा बघा, पॉकेट मध्ये पण आहे बघा, खूपच सुंदर. हा कितीला आहे ताई?
हा थ्री एटी आहे, ते फोर हंड्रेडमध्ये.
थ्री एटी. अच्छा, इकतचं फॅब्रिक आहे.
हे अशामध्ये
हा बघा, हा पण खूपच छान आहे बघा. वा, यामध्ये कलर आहेत ना, हे पाहू शकता बघा.
यामध्ये कलर अवेलेबल आहे.
हा बघा, हा पण खूपच छान आहे बघा, वर्क केलेलं सुद्धा आहे. वा.
त्याच्यामध्ये पण आहे वेलवेट.
हा हा वेल्वेट मध्ये आहे ना? वेल्वेट मध्ये आहे, बरोबर. अच्छा, जयपुरी शॉर्ट कुर्ती सुद्धा आहे ना?
जयपुरी शॉर्ट कुर्ती आहे, प्युअर कॉटन मध्ये, कलर प्रिंट अजिबात जात नाही.
हा, बरोबर.
आणि यामध्ये एम टू थ्री हे थ्री फिफ्टी पर्यंत आहे.
आणि काय प्राइस रेंज आहे त्याची? बरोबर, खूपच छान आहे. आणि यामध्ये सर्व साईज उपलब्ध आहे.
तर कसं
यापैकी जर तुम्हाला काही आवडलं तर ताईंना तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आपण झिप वाला आहे बघा, खूप छान आहे बघा. वा, खूपच सुंदर आहे. ह्याची काय किंमत आहे ताई?
हे फोर हंड्रेड.
फोर हंड्रेडला.
क्लिनिंग सोल्युशन्स आपण घरामध्ये जे वापरतो त्याच्यामध्ये बऱ्यापैकी केमिकल्स वगैरे असतात, हार्श क्लीनर्स असतात.
हा हा, बरोबर. मग हे हर्बल आहे का?
तर त्याच्याऐवजी हा, हे आपले सगळे जे आहेत ते इको फ्रेंडली प्रोडक्ट्स आहेत.
अच्छा
Toilet cleaner, floor cleaner, multipurpose cleaner, natural hand wash, home and car freshener अशा वेगवेगळ्या प्रकारचे क्लिनिंग सोल्युशन्स आपण प्रोव्हाइड करतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये जे काही लहान मुलं असतील किंवा अ, वृद्ध असतील त्यांना जे त्रास होतो ते होणार नाही.
अच्छा
नॅचरल मल्टीपर्पज क्लीनर आहे. This is made out of orange turpentine, म्हणजे संत्र्याचे जे साल आहे त्याच्या ऑइल पासून बनवलेलं हे क्लिनिंग सोल्युशन आहे.
अच्छा, ओके ओके. म्हणजे ज्याप्रमाणे आपले फ्रॅग्रन्स वाले बनतात त्याचप्रमाणे कसं
फ्रेग्रन्स वाले ते सगळे आणि जेवढे पण फ्रेग्रन्स आपण जे याच्यामध्ये ऍड केलेले आहेत, ते सगळेचे सगळे फ्रेग्रन्स हे नॅचरल फ्रेग्रन्स आहेत. राईट फ्रॉम म्हणजे two forty nine, two ninety nine असे सगळ्या प्रोडक्टची रेंज आहे. आणि जर का ट्रॅव्हल करायचं असेल तर तुम्हाला हे पॉकेट फ्रेंडली सुद्धा आपण अ, हे करतो, म्हणजे ट्रॅव्हल मध्ये आपण बॅग मध्ये वगैरे या इझी टू कॅरी करू शकतो.
इझी टू कॅरी करण्यासाठी. तर व्हिडिओला पॉज करून तुम्हाला जर काही आवडलंय तर या नंबरवरती या दादांना कॉन्टॅक्ट करू.
साईडला कंपनीचे डिटेल्स आहेत सगळे.
हा, खूप छान. Thank you दादा.
Thank you.
साध्यातल्या साध्या साड्यांपासून फॅन्सी साडीजपर्यंत, even traditional plus fancy sarees सर्व साड्या आहेत.
अच्छा,
तर फॅन्सीमध्ये बोलाल तर बांधणीमध्ये आहे.
ही बांधणी पॅटर्न.
कमीतले कमी नाईन फिफ्टी रेंज पासून गडवाल सिल्क आहे, बांधणीमध्ये आहे.
अच्छा,
खूप डिफरंट डिफरंट पॅटर्न आलेले आहेत. जॉर्जटमध्ये आहे.
जॉर्जेट मध्ये लाईट वेट असतं ना?
हा, सुंदर.
लाईट
आणि ह्या इथे ज्या लावलेल्या आहेत फॅन्सी मधल्या साड्या आहेत. आणि रेंजही अगदी परवडणाऱ्या अशा रेंज मधल्या पैठण्या आहेत, मुनिया पैठणी आहे.
सेमी पॅटर्न आहे का?
हा, ही पैठणी ही नाईन्टीन हंड्रेडची आहे पैठणी.
ही कशी आहे ताई? ही डॉलर डिझाईन वाली मुनिया बॉर्डर दिली आहे ना त्याला?
ही साडी जी आहे ती विथ ब्लाऊज येणार आहे. सुंदर साडी आहे, दोन आहेत.
बरोबर.
आपल्या अं, बनारसी शालू असतात त्यातली साडी.
बनारसी
ही आपली रेडीमेड ब्लाऊज सोबत साडी आहे.
अच्छा,
जिम्मी चूच्या साड्या आहेत. म्हणजे अगदी स्टार्टिंग पासून फाय हंड्रेड रेंज पासून स्टार्टिंग ही ही थावली एक पैठणी दाखवते.
फाय हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे. सेमी पैठणी आहे ना?
खूप सुंदर अशी पैठणी.
हे बघा.
रेंज ही अगदी कमी ठेवलेलं आहे. Only twelve hundred, twelve fifty मध्ये,
अच्छा, ही बाराशेची आहे फक्त.
ट्वेल्व फिफ्टी मध्ये ही साडी आहे. हा सुंदर असा कलर आहे त्याचा.
हा पदर आहे ना, आणि पूर्ण बॉडीवर अशी बुट्टी आहे. बरोबर बरोबर, खूपच सुंदर आहे.
पूर्ण साडी आहे. असा ब्लाऊज पीस आहे, ट्रस्ट मध्ये ब्लाऊज पीस आहे.
अच्छा, वा, खूपच छान आहे.
आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine nine six seven zero one one zero three.
Zero three two
हा, झिरो टू फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
टू फिफ्टी पासून.
स्पॅगेटी स्पॅगेटीवाले जे आहेत टू फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
हा, स्पॅगेटी सुद्धा आहे बघा. हा किती?
हा टू फिफ्टी.
Two fifty. अरे वा.
त्याच्यामध्ये बरेचसे कलर पण येतात.
हे बघा, एवढे सारे कलर्स आहे बघा, एवढी व्हरायटी आहे बघा.
वारली प्रिंट वगैरे.
वारली प्रिंट आहे बघा.
मागे इलास्टिक आहे, जेणेकरून ते ऍडजस्टेबल होते.
वा. अच्छा, ऍडजस्ट होतो. वा.
ते फक्त टू फिफ्टी आहे.
आपण टू फिफ्टी.
थ्री हंड्रेड पासून स्टार्ट आहे.
अच्छा, थ्री हंड्रेड पासून स्टार्ट आहे. आणि आपल्याकडे असे ड्रेस आहेत.
विथ दुपट्टा, विदाउट दुपट्टा ड्रेस माझ्याकडे पाचशे पासून स्टार्ट आहे कॉटन.
हा टू पीस आहे ना?
हा टू पीस आहे.
टू पीस आहे. हा टू पीस आहे.
हो, हा थ्री पीस आहे.
आणि हा वाला थ्री पीस आहे.
हा फाय फिफ्टीला आहे.
हा फाय फिफ्टीला आहे फक्त.
हो.
अरे वा.
Five fifty.
आणि हा वाला वी नेक वाला?
हा सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टीला.
Nine zero two nine one seven nine two nine four.
Soft toys के क्या प्राइस है?
ये सब अलग अलग रहेगा. जैसे हमारे पास रेंज वैसे तो वन फिफ्टी से स्टार्ट हो जाती है.
अच्छा, वन फिफ्टी से.
थ्री हंड्रेड, थ्री फिफ्टी वगैरह रेंज.
वाह, ये यूनिकॉर्न है?
हाँ, यूनिकॉर्न. ये काउटा आएगा ये वाला.
व्हाइट में. ये क्या है?
That is unicorn.
अच्छा.
और ये वाला, ये स्क्विरल है.
हाँ.
ठीक है, उसके बाद ये वाला.
वाह.
उसके बाद ये वाला पेंगुइन के हाथ में छोटा पेंगुइन है. फिर ये लायन है, उसमें भी आपको छोटा लायन हाथ में दिखेगा.
अरे वाह. इसका क्या प्राइस है लायन का?
That is three fifty.
Three fifty.
हाँ, और ये वाला डॉगी है. ठीक है, फिर कोई कोई हैंगिंग के लिए भी, जैसे वो जो टर्टल है, ये सब हैंगिंग के लिए भी आएंगे.
हाँ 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 हँडलिंग के लिए भी लगा.
हाँ, ये शू वगैरह ज्यादा फेमस होता है.
खूप सुंदर आहे. आणि प्रदर्शनामध्ये मोस्टली किड्सचं काही आपल्याला मिळत नाही, पण या प्रदर्शनामध्ये आहे ते.
हाँ.
हे कितीला?
One fifty.
फक्त वन फिफ्टी.
वन हा एक छोटा फक्त वन फिफ्टी रेंज.
अरे वा. खूपच छान आहे बघा. हा हा बघा,
हा कावला घेतला तर हा थ्री फिफ्टी रेंज आहे.
हा थ्री फिफ्टीला आहे. ही कितीला आहे? टू फिफ्टीला.
म्हणजे काही काही थर्टी पण असतात, काही काही फिफ्टी, म्हणजे थ्री थर्टी टू फिफ्टी रेंज मध्ये हा जे साईजेस आहेत ते थर्टी टू फिफ्टी रेंज मध्ये असतात.
अच्छा. वा. हा खूपच सुंदर आहे.
काही काही किचन मध्ये असतात, काही काही म्हणजे हँगिंग मध्ये.
अच्छा.
हा असणार three fifty range.
Three fifty.
आपण हे हे जर ऑनलाईन बघितलं तर त्या ह्याचे सतराशे अठराशे दोन हजार सर्व हेच.
अच्छा. सतराशे अठराशे प्राइस आहे.
अ, काही ट्युनिक्स मध्ये येणार, हे जे आहे ते ट्युनिक्स मध्ये पॅटर्न येणार.
अच्छा.
बाकी काही शर्ट्स मध्ये येणार, काही तुम्हाला
आणि ह्याची काय प्राइस आहे ताई?
रेंज स्टार्ट होणार वन फिफ्टी. जास्तीत जास्त याच्यामध्ये टॉप्स मध्ये range one fifty two fifty असते आणि ट्युनिक्स मध्ये म्हण- बघितलं तर two ninety nine, three fifty वगैरे.
Okay.
माझं नाव आहे रिद्धी, ब्रँड आहे वन अँड ओनली आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे nine double five two six three three six eight five हा contact number.
Thank you, thank you so much.
Konkan मेवा आहे आमच्याकडे. हे मालवणी खाजं.
बरोबर.
अं, हे लाडू आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, खडके लाडू,
खडके लाडू पण आहे, बरोबर.
शेंगदाणा लाडू, त्यानंतर हे बारीक शेवाचे लाडू आहे, बुंदी लाडू आहे, कडक बुंदी लाडू आहे.
हा. कडक बुंदी लाडू.
त्यानंतर ह्या चिवडा, मालवणी चिवडा आहे.
चिवडा. चिवडा दिवा गाडी.
हा लसूणवाला आणि हा तिखटवाला आहे.
तिखटवाला, वा.
हे आपले गावठी पोहे, उकडे तांदूळ, हे खोबरेल तेलात तळलेले फणसाचे गरे काजू आहेत सालवाले.
गावठी पोहे. उकडे तांदूळ, बरोबर. फणसाचे बरोबर. वा, काजू कसे आहे?
हे दोनशे रुपये.
दोनशे रुपये पाव आहेत ना?
हा. हे तुकडा.
अडीचशे ग्राम.
हा.
तुकडा कापून.
चिंच आहे.
चिंच गोळा आहे बघा.
त्याने ते आंबा, आंब्याचं साठ.
वा, साठ आहे बघा, ताटातलं साठ आहे. आणि हे कसं आहे शंभर रुपये दोन्ही पण शंभर.
हे फणसाचं शंभर रुपये. हो, शंभर. आणि पोळी पण आहे, फणस पोळी आहे, ही ऐंशी रुपये. ऐंशी रुपये.
आणि सगळे आलेपाक आहे.
आलेपाक आहे हो.
आलेपाक कसं?
हे बारा रुपये आहे.
बारा.
घरगुती आहे हे पण.
हा, पीठ आहे.
ही बाकी घरगुती पीठ आहेत आमची. वडेपीठ, थालीपीठ, पोळी.
पोळी पीठ.
मसाले आहेत आमचे, मालवणी मसाला, मच्छी मसाला, गोडा मसाला, गरम मसाला.
वा, बरोबर. आणि ते चकल्या सुद्धा आहे ना, भाजणीची चकली, मूग चकली, मूग चकली आहे बघा.
त्या मूग चकली आहे.
कसं ते पॅकेट?
हे एकशे वीस रुपये पाव.
एकशे वीस रुपये पाव किलो.
हे मैसूर पाक आहे, आपण घरगुती आहे.
मैसूर पाक, घरगुती मैसूर पाक आहे बघा. आताच एका कस्टमरनी घेतलं ताईंकडनं, खूप सुंदर. आणि इथे मिरची वगैरे पण आहे.
त्या खोबरे लसूण चटणी, तिळकुट चटणी आहे, मिरच्या आहेत, सांडगी मिरची वगैरे, पापड आहे.
सांडगी मिरची, ताक मिरची सुद्धा आहे, पापड सुद्धा आहे.
सर्व प्रकारची हे आमच्याकडे.
बघा, सर्व प्रकारे कोकण मेवा आहे या ताईंकडे. आणि लोणची सुद्धा आहेत ना.
हो, लोणची पण आहे, आंबा, लिंबू आहे, करवंद आहे, मिक्स आहे.
वा, करवंद सुद्धा बघा, हे ऐंशी रुपयाला आहे. आता कसं सणासुदीचे दिवस चालू होत आहेत, त्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. तुम्ही व्हिडिओला पॉज करून या नंबरवरती या ताईंना कॉन्टॅक्ट करू शकता ऑर्डर देण्यासाठी. Thank you ताई.
हे झुमके पॅटर्न आहे ते, ह्याची प्राइस फक्त एकशे सत्तर रुपये आहे.
हा, एकशे सत्तर रुपये.
हा, ह्याच्यामध्ये बरीच व्हरायटी आहे.
अच्छा,
हे थोडी जर्मन सिल्वर मध्ये आहे.
German silver.
ह्याची पण ऐंशी नव्वद पासून सुरुवात आहे.
ओके. आणि हे वाले?
हे फिफ्टी पासून आहे.
हे फिफ्टी वन. वा वा.
ही Korean jewellery, Korean Earrings.
Korean jewellery.
हा, ह्याच्यामध्ये डायमंड्स पण आहेत, स्टड्स पण आहेत.
अच्छा,
मिक्स ज्वेलरी तुम्हाला म्हणजे पन्नास पासून स्टार्ट आहे.
वा, हे बघा, फक्त पन्नास पासून आहे. आणि विविध अशी व्हरायटी सुद्धा आहे ना. हे बघा, वेगळ्या वेगळ्या पॅटर्न आहेत. आणि अच्छा, हा मंगळसूत्र सुद्धा आहे बघा डायमंडचं.
मंगळसूत्र पण आहे डायमंडचे.
आणि हे
कुंदन ज्वेलरी
हे सगळे कुंदन ज्वेलरी आहे.
कुंदन ज्वेलरी.
हा.
आणि काय प्राइस आहे याची?
पण शंभर रुपयापासून स्टार्ट आहे.
ह्याची अगदी हंड्रेड पासून स्टार्ट आहे. हे मोतीमध्ये आहेत, ऑक्सिडाइज आहेत.
हा,
हे आता सगळ्या मुलींना फार आवडतात. हे क्रिस्टल्स मध्ये बटन टाईप, एक बटन सारखे दिसतात आणि छान दिसतात मुली, कॉलेज मुली वगैरे.
बरोबर,
हे बघा,
खूपच सुंदर आहे. हा कसा हा कसा आहे?
सुंदर क्वालिटी आहे. ही तन्मणी आहे, ही मल्टी कलर मध्ये आहे.
तन्मणी
ह्याची प्राइस आहे सोळाशे पन्नास फक्त. तुम्ही बाहेर दुकानात घ्यायला गेलं तर तुम्हाला हे दोन हजाराला, दोन ते बावीस, दोन हजार ते बावीसशे पर्यंत हे जातात कुठल्याही, कारण त्याची क्वालिटी हा विथ इयरिंग, विथ इयरिंग.
सोळाशे पन्नास. अच्छा अच्छा, वा. हा विथ इयरिंग येणार ना?
ही चिंचपेटी आहे. आता सिरियल्स मध्ये वगैरे तुम्ही बघत असाल किंवा गौरीला वगैरे पण हे असं घालतात.
हा, ही कितीला? ही किती? ही कशी?
ह्याची प्राइस आहे नाईन फिफ्टी.
Nine fifty.
हा, पण ह्या गोल्डची म्हणजे हे क्वालिटी आहे, तर ट्रेंडी आहे. सिरियल आली आहे बघा, त्याच्या हिरो हिरोच्या आई आहे, त्यांनी शिवा शिवा सिरियल आहे शिवा, त्याच्यामध्ये त्यांच्या सासूबाईंनी हे आणि हे हे असं कॉम्बो घातलेलं, हा कॉम्बो घातलेला.
कोणती? अच्छा, त्यांनी वेब शिवा. अच्छा अच्छा, अरे वा,
माझ्याकडे त्याचा फोटोही आहे, मी ठेवलेला आहे.
अरे वा वा.
हा, अहिल्या देवी त्यांचं नाव आहे त्या सिरियल, त्या serial.
याची काय किंमत आहे ताई? Ahilya Devi. Okay okay, got it got it. Famous आहे ती,
Yes yes yes. ह्याचं बघा, हा आहे, ही फाय एटीला आहे आणि ह्याची प्राइस सिक्स हंड्रेड. क्वालिटी आहे, एकदम मस्त क्वालिटी आहे त्याची.
खूपच छान आहे.
रोडियम प्लेटिंग आहे आणि कलर मध्ये आहे. Double seven five eight nine double zero one five three three.
One five three.
आणि माझी सिस्टर आहे, आम्ही दोघी मिळून करतो अभिस फॅशन ज्वेलरी आणि पालवीस फॅशन.
वा.
पूर्वीच्या काळी आपण काचेची वाटी वापरायचो.
बरोबर.
आता आधुनिक काळ आता परत आलेला आहे.
बरोबर.
आता काचेची थाळी आलेली आहे.
बरोबर.
आणि यामध्ये तुमचे बरेचसे आजार, पित्त म्हणा, ऍसिडिटी किंवा पायांची जळजळ, टाचा दुखणं, असे बरेचसे बोलतात ना की अर्धे नाईन्टी नाईन पर्सेंट तरी तुमची बॉडी फिट होते.
बरोबर.
आणि मी सांगेन की हे तुमच्या जवळपास कुठे असेल तर ह्याची व्हिजिट करा आणि ह्याचे
बरोबर. आणि याची काय किंमत आहे म्हणजे?
त्याचे तेलाचे आहेत पन्नास रुपये आणि सुपाचे साठ रुपये.
अच्छा.
एकदम म्हणजे मिडल क्लास लोकांना पण पर- परवडणाऱ्या किमतीमध्ये आहे.
अच्छा. हा. वा.
आणि ही आहे एक फूट मसाज, जो पायांना मसाज दिला जातो.
मस्त.
हा पण आपल्याला खूप कमी किमतीमध्ये, फक्त ऐंशी रुपयामध्ये.
अरे वा वा वा.
आणि हे दहा मिनिटाचे आहे आणि हे पंधरा मिनिटाचे.
अरे वा, खूप छान.
दहा मिनिटामध्ये ही बरीचशी टॉक्सिन वगैरे काढते पायांचे आणि ते पूर्ण आणि ते तुम्हाला डोळ्यांनी दिसेल सुद्धा.
बरोबर बरोबर. बॉडीची हीट वगैरे काढते. बरोबर. बरोबर.
पूर्ण शरीरातली हीट निघते तेव्हा त्याच्या त्याच्यावरती काळ्या कलरचा थर आलेला दिसतो.
बरोबर.
ते काही केमिकल नाहीये, काही नाहीये, फक्त तुमच्या शरीरातली हीट
आणि मॉलमध्ये या सर्वांचे चार्जेस खूप जास्त असतात.
खूप जास्त आहे आणि आपल्याकडे खूप रिझनेबल रेट.
बरोबर. वा वा, खूप छान.
स्वामी चरण सेवा nine nine five three two zero six seven four seven.
Six seven four seven. इथे एक टॅरो रीडर सुद्धा आहेत या ताई इकडे. आणि इकडे या ताईंकडे मॅक्स लाईफचं सुद्धा आहे. जसं तुम्हाला इन्शुरन्स वगैरे हवं असेल तर या ताई सुद्धा इथे उपलब्ध आहेत या प्रदर्शनामध्ये. तुम्हाला इन्शुरन्सची जर काही रिक्वायरमेंट असेल तर या ताईंना तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आपण टॅरो रिडिंगचं कसं चार्जेस घेता?
One point fifty रुपीजला घेते.
अच्छा, वन पर्सेंट फिफ्टी. आणि जर कम्प्लीट जर हवं असेल तर काही अपॉइंटमेंट घ्यावी लागते?
अपॉइंटमेंट घ्यावी लागते किंवा जर इथे जर कुठला कस्टमर नसेल तर मग अ, इथे पण मी करू शकते.
हा. अच्छा, हा बघा, हा ताईंचा नंबर आहे. तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट.
पन्नासला एक, एकशे वीसला तीन.
अच्छा, पन्नासला एक आणि एकशे वीस ला तीन.
एक एकशे हो.
हा, आणि सगळं मिलेट्स आहे, हेल्दी लाडू आहे ना?
हा.
आणि याची काय किंमत आहे?
ह्याची शंभर रुपये.
शंभर रुपये.
हा.
आणि ही अं, गहू गुळाची बिस्किट?
हे शंभर रुपयाचं पॅकेट आहे. त्याच्यात तुम्हाला दोन फ्लेवर येतात, एक गहू रवा आणि गहू रवा खोबरा.
अच्छा, वा. आणि हे काय पफ मिक्स आहे का पफ?
मल्टीग्रेन चिवडा आहे हा.
अच्छा, मिक्स केलेलं आहे बघा सर्व पफ.
हा.
म्हणजे हेल्दी डाएट आहे, लहान मुलांना देण्यासाठी खूप छान आहे.
हे रोज. हा.
आणि इथे आपल्याला काय पाहायला?
बेळगावची मिठाई आहे.
अच्छा, बेळगावचा कुंदा टाईप असतो तो.
हा, कुंदाच आहे.
कुंदाच आहे का? अरे वा वा. आणि हे कसं आहे?
ते एकशे वीस.
एकशे वीस ला. वा, खूप. हा दादांचा नंबर आहे.
हे केळीचं पान आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जसं सायजेस पाहिजे त्याप्रमाणे सायजेस मध्ये पण बनवून देतो. आता माझ्याकडे जे सायजेस आहेत ते मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तसेच त्याच्यानंतर आसन आहे, पाटावरचे आसन पण आहे. तर फण मध्ये केले, थोडस डिझाईन मध्ये केलेले आहे, विथ त्याला कॉटनचं अस्तर लाइनिंग लावलेलं आहे.
बरोबर.
तर ह्या साईज प्रमाणे हा, म्हणजे एक दोनशे पासून ते अडीचशेच्या रेंज मध्ये हे आहे.
अच्छा, हे किती? दोनशे दोनशे पंचवीस. हा. आणि हे हे वाला वन एटी.
त्याच्यानंतर हे वन एटी ते अडी हा वन एटी पासून ते अडीचशे, म्हणजे जसं साईज वाढेल त्याप्रमाणे हा साईज नुसार त्याची प्राइस.
वा, साईज नुसार प्राइस थोडी वर खाली आहे.
तसंच हे सुंदर असं बघा कळश आहे, कळशाला तुम्ही लावून पूर्ण असं देवीचं वरती हे करून करू शकता असं.
अच्छा, वा, खूपच छान आहे.
तर हे एक वेगळा प्रकार आहे. हा एक सुंदर आहे की तुम्ही साडी प्रकार असं करून इथे लावू शकता असं, आणि साडीचं पदर म्हणजे तसं आम्ही केलेलं आहे.
हा. अच्छा अच्छा. हा, बरोबर बरोबर. ही देवीला.
साडी देवीला लावायचं आहे, कळसाला लावायचं आहे, तर अशा प्रकारे केलंय.
हा, बरोबर बरोबर. आणि हे कसं आहे?
हे पण तीनशे आहे, हे तीनशे पंचवीस हे असं एक केलेलं आहे.
तीनशेला. वा, खूपच सुंदर.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला व्हरायटी मिळतील जसं पाहिजे त्याप्रमाणे.
हा, बरीच व्हरायटी.
हा आता सध्या जेवढे आहेत तेवढे. त्याच्यानंतर तोरण केले, सुंदर असं खणाचे तोरण केले,
हा, हे पाहू शकता, खूपच छान आहे बघा.
सुंदर असे खणाचे वेगवेगळे पॅटर्नचे तोरण केले, बघू शकता.
हे बघा,
असे वेगवेगळ्या पद्धतीने तोरण केलेले आहे.
हे बघा, बरीच व्हरायटी आहे बघा. आणि याची काय किंमत आहे ताई?
व्हरायटी तुम्हाला हे सातशे साडेपाचशे पासून ते आठशेच्या रेंज मध्ये आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर उपकरणं आहेत, गणपतीचे उपकरणं आहेत, वेगवेगळे साईज प्रमाणे बनवलेले आहेत. खण पैठणी सगळं मिक्स असं आहे. हे बघा अशा प्रकारे हे उपकरण केलेले आहेत.
याची काय किंमत आहे?
हे वन फिफ्टी हंड्रेड पासून ते अडीचशे पर्यंतच्या रेंज मध्ये आहे. खण मध्ये छोटे पाऊच, हे सगळे पाऊचचे खणाचे आणि पैठणीचे आहेत.
पाव.
हे पन्नास रुपयापासून ते तीनशे रुपयाच्या रेंज मध्ये आहे. त्याच्यानंतर सुंदर असं रुमाल केलेला आहे.
हा, हा पण खूप छान आहे, काहीतरी वेगळं पाहायला.
हा वेगळ्या याच्यामध्ये केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक पॅटर्न एक पॅटर्न असं.
हा, हा गोल्ड वन आहे ना? हा पण खूप छान आहे.
ही साईज छोटी आहे, अशा प्रकारे केले.
आणि हा कसा आहे ताई?
हे दोन एकशे पन्नास आहे.
एकशे पन्नास.
हो, असं वाण देण्यासाठी खणाचं असं लेडीज साठी केलेलं आहे, तुम्ही वाण देऊ शकता.
पंचवीस. बरोबर. हा,
साडी पिन केलेले आहेत, खण आणि पैठणीचे साडी पिन केलेले आहे केलेली आहे.
बरोबर. हा, फॅब्रिकची ज्वेलरी सुद्धा आहे.
हा, तर ज्वेलरीमध्ये तुम्हाला वेगवेगळे व्हरायटीज मिळतील.
वा. विथ इयरिंग कितीला येणार ही?
हे चारशे पासून ते सातशेच्या रेंज मध्ये आहे.
चारशे.
नऊवारी साडीज पण आम्ही शिवून देतो, शिवून देतो हो, कस्टमाइज सगळं करून देतो.
अरे वा, नऊवारी साडी तुम्ही शिवून देता? अरे वा वा वा.
ह्या सगळ्या धोती सकट सगळं, नऊवारी साडी सकट.
अरे वा.
माझं मुलुंड ईस्टला आपलं हनुमान चौक इथे शॉप आहे.
हा, ताईंचा नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
हे असे कानातले पण सगळे बनवलेले आहेत. पंचवीस रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंत कानातले आहेत.
बरोबर.
अशा पर्स पण आहेत.
आपल्याकडे आठ प्रकारचे साजूक तुपातले नानकटाई, इलायची आहे, म्हणजे पारसी बिस्किट म्हणतात.
अच्छा. हा हा हा, बरोबर.
गुलकंद, गुलकंदमध्ये प्रॉपर गुलकंद भरलेलं असतं. तर ह्याच्याकडे बघितलं तर हा जसं मोदकामध्ये सारण भरलं तसं हे गुलकंद आहे.
हा, गुलकंद आहे, बरोबर.
ह्याच्यात हो चॉकलेट आहे, पिस्ता आहे, कॉफी आहे, व्हॅनिला, काजू बदाम, रसमलाई.
प्रॉपर तो फ्लेवर आलेला. हा,
हे डोनट्स आहेत. आपल्याकडे हे बेक केलेले असतात, मग एक सात दिवस ते चांगले राहतात.
बेक केलेलं आहे, वा.
डोनट्स हे पन्नास रुपये. चॉकलेट ब्राउनी सुद्धा आपल्याकडे.
हा.
हे चॉकलेट वॉलनट आहे, प्रॉपर वॉलनट पूर्ण भरलेलं
अच्छा, वॉलनट ब्राउनी.
हा, हे बघा, पूर्ण ब्राउनी भरलेली आहे.
किंमत पन्नास रुपये. बाहेर जर तुम्ही फ्लेवर प्रमाणे घेतला तर एकशे वीस दीडशे रुपये आहे.
फ्लेवर प्रमाणात तर खूप महाग आहे, खूप महाग आहे. बघा,
तिन्ही फ्लेवर घेतली पाव किलो दीडशे.
पाव किलो दीडशे रुपये. बघा, एवढे सगळे फ्लेवर आहेत चॉकलेट मध्ये आणि घरगुती बनवलेले. एक गोष्ट तर मला समजली, या दादांच्या स्टॉलवर जे काही आहे ना ते सर्व घरगुती बनवलेले आहे, त्यामुळे हेल्दी आणि ऑर्गॅनिक.
घरी बघ मेमरीज आम्ही दादरला असतो.
अच्छा,
ह्या माझ्या वाईफचा नंबर आहे सुवर्णा, तिचा नंबर आहे नाईन एट सिक्स सेवन.
हा, त्यावरती ऑर्डर देऊ शकतो.
हो, बर्थडेसाठी जे कस्टमाइज केक असतात ते सुद्धा बनवतो.
चालेल.
नमस्कार, माझं नाव वीणा काळे. माझ्याकडे प्रीमियम क्वालिटीचे सगळे गाऊन्स आहेत.
बघा,
कॉटन आहे, राऊंड नेक म्हणतात ना.
कॉटन आहे, बघा राऊंड नेक मध्ये बघा. अल्पाईन पॅटर्नची काय किंमत आहे?
अल्पाईन मध्ये ही नाईन्टी नाईन ला आहे. ऑफर मध्ये आपण नाईन हंड्रेड मध्ये देतो.
नाईन हंड्रेड ला. वा,
आणि अ, कोणतंही तीन लावून घेतले तर आपल्या स्टॉल तर्फे फ्री गिफ्ट, एक सरप्राईज गिफ्ट भेटेल.
अच्छा, सरप्राईज गिफ्ट सुद्धा.
सरप्राईज गिफ्ट पण हो हो nine seven six nine two four double one eight two माझा एट टू.
वा वा. eight to last ला. इकडे तन्मणी आहे ना?
हो, हे तणमणी आहे.
अच्छा, आणि काय किंमत आहे?
हे वेगवेगळी किंमत आहे. हे साडेचारशे रुपये.
साडेचारशे पर्यंत.
हा, हे मायक्रो मधले,
वा. अच्छा, मायक्रो प्लेटिंग आहे.
मायक्रो प्लेटेड आहेत आणि हे पण नेकलेस आहे. हे पण मायक्रो गोल्ड मध्येच आहे.
ओके, वा. आणि हा खोपा कसा?
हा खोपा आहे तो साडेचारशे.
साडेचारशे. आणि हे इयरिंग्स आहे ते?
इयरिंग्स आहे ते वेगवेगळे आहे. हे दीडशेला आहे, हे वन नाईन्टी फाईव्ह आहे आणि बाकी सगळे वन फिफ्टीला आहे.
अच्छा, हा, वन फिफ्टीला. त्याला हे ठुशी आहेत ना?
हा, ही ठुशी आहे, ही पण मायक्रो मध्ये आहे.
ठुशी आहे मायक्रो मध्ये.
ही अडीचशे रुपये.
डिस्प्लेला लावलाय कोल्हापुरी साज. आणि तो कसा आहे?
हा आहे तो सात सतराशेचा आहे. हा साडे तेराशेचा आहे.
सतराशे.
हे पण मायक्रो गोल्ड मध्ये आहे आणि सहा महिन्याची गॅरंटी आहे.
अच्छा अच्छा, वा. आणि हे जे बँगल्स आहेत ते?
हे बँगल्स आहेत ना, हे वन फिफ्टीला आहेत. हे मायक्रो मध्ये आहे, ते वर हे फोर फिफ्टीला आहे आणि हे टू फिफ्टी वाले आहे.
अच्छा, इकडे हे साडी पिन आहे ना?
हे साडेतीन आहे.
हा, ही कशी?
ही आता शंभरला आहे आणि सध्या हा मिऱ्यांचं पिन ट्रेडिशनल आहे.
शंभरला. हा, वा, ही नवीन आहे ना?
हे नवीन आता सध्या ट्रेड मध्ये मिऱ्यांचे पिन.
अच्छा अच्छा, याला काय म्हणतात?
मिरी साडीच्याच मिरीला पिन लावले साडी साडी आणि आता सध्या ट्रेंड हे पण शंभरला आहे.
हा हा, मिरी मिरी साडीच्या मिरीवरती पिन लावतात, बरोबर. हे कसं आहे? शंभरला. हा वा वा.
लेले हा रिंग घुंगरू कडी.
घुंगरू कडी रिंग, बरोबर. आरतीसाठी ही खूप प्रसिद्ध झाली आहे आता.
हा सध्या हो ट्रेड मध्ये
दोन हजार चोवीस मध्ये सर्वात जास्त ट्रेंडिंग आहे.
सध्या आपली ही ट्रेडिशनल आपली सध्या आलेली आपली घुंगरू कडी.
वा. आणि ही कशी देतात आई?
ही माझ्याकडे दोनशे वीस.
दोनशे वीस ला. ताईंचं कार्ड आहे आणि हा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हे साडेसहाशे आहे.
अच्छा, हे काय म्हणतात त्याला?
हे हार आहे आपले नेक पीस चोकोस सारखं लॉंग हार आहे गळ्याभोवती.
हा, ओके, नेक पीस आहे. ओके, गळ्याभोवती आहे.
हे पण मायक्रो मधलं आहे, एडी डायमंड मध्ये.
अच्छा, एडी डायमंड मध्ये, अमेरिकन डायमंड.
एडी डायमंड हा सेट आहे ना पंधराशेचा आहे. हे सगळं पूर्ण आहे, दोन सेट आहे, दोन हार बिंदी वगैरे आहे.
अच्छा अच्छा,
हा राजवाडी हा.
हा राजवाडी ना?
हा.
हा बरोबर, हा खूप फेमस आहे, बरोबर.
अशी साडे तेराशे.
ओके, नमस्कार ताई.
नमस्कार.
आपल्याकडे काय कलेक्शन आहे ताई?
तुमच्याकडे kurtis, one piece, designer dresses, short kurtis, hundred percent cotton आहे कुर्तीज.
अच्छा, आपल्याकडे short kurti सुद्धा आहे.
ह्या तुम्हाला मिळणार आहे चारशेला एक, तीन घेतल्या तर हजारला तीन मिळणार आहे.
अच्छा, हजारला तीन.
हो, हजारला.
वा.
ह्याच्यामध्ये खूप छान कलेक्शन आहे. एम टू ट्रिपल एक्सेल मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा, medium to triple X L.
दुसरं M to दुसऱ्या आपल्याकडे रे रेयॉनच्या डिझायनर कुर्तीज आहेत, त्या आपल्याला तुम्हाला buy two get one free मिळणार आहे.
Buy two get one free.
Buy two एक सहाशेला आहे, तुम्ही दोन घेतल्यावर तुम्हाला एक फ्री मिळणार आहे.
वा,
खूप छान आहे, त्याचं फॉईल प्रिंट आहे, त्याच्यावर प्रिंट वगैरे काही जाणार नाही.
खूप छान. आणि ही काय चिकन चिकन करी आहे का?
युनिक. हा, ही चिकन करी कुर्ती आहे, त्याच्यामध्ये खूप छान छान असं कलेक्शन आलेलं आहे.
चिकन वर्क केलेलं आहे बघा.
हो, खूप छान आणि युनिक असे कलर.
आणि आणि याची काय प्राइस आहे?
हे सेव्हन हंड्रेड रुपीजला आहे.
सेवन हंड्रेडला.
छान असे वन पीस आहे, तुम्हाला पाहिजे तो.
हा, हे पाहू शकता, वी नेक पॅटर्न आहे, पाहू शकता.
लिवा ब्रँडचा आहे.
अच्छा, ब्रँडचं आहे. वा,
ब्रँडचा आहे, जे तुम्ही मॉलमध्ये वगैरे घेता ते तुम्हाला इथे स्वस्त असे मिळणार आहे. फक्त आठशे तुम्हाला चारशेला एक, हजारला तीन मिळणार आहे.
बरोबर. अच्छा, यामध्ये सर्व साईज उपलब्ध आहे आपल्याकडे. वा, टू पीस थ्री पीस आहे?
थ्री पीस आहे.
थ्री पीस आहे, थ्री पीसचा सेट आहे. तुमच्याकडे ऑफर सुद्धा आहे, बाय टू गेट वन फ्रीची ऑफर आहे ना, खूप कमी स्टॉल वरती आहे. त्यापैकी एक स्टॉल बघा, हा ताईंचा नंबर आहे, या ताईंच्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
बघाल की सॉफ्ट टॉईज आहेत जी आपण खास लक्षात घेतलंय की लहान बाळांना पण आपण हे देऊ शकतो.
बरोबर.
एकदम सेफ आहे.
बरोबर.
त्यामुळे न्यू बॉर्न पासून आपण मग एनी एज ग्रुप तुम्ही टॉईज देताय आणि सॉफ्ट आहेत, सेफ आहेत, म्हणजे कशाची भीती नाहीये की टोचणार आहे, तुटणार आहे, असं काहीच नाही.
बरोबर. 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 आणि एकदमच सॉफ्ट आहे हा, एकदमच सेफ आहे बघा. हा, म्हणजे लहान मुलांना लक्षात ठेवूनच ते बनवलेले आहेत, तसेच बनवलेले आहेत.
हा, बनवले आणि मग कोणत्याही वयाला आपण हे देऊ शकतो, वापरू शकतो.
बरोबर. आणि याची काय किंमत आहे ताई?
तुम्ही सातशेला आहे, दोनशे दोनशे चारशे आणि सातशे अशा रेंजमध्ये आहेत आपल्याकडे.
अच्छा, दोनशे पासून स्टार्ट आहे. ओके.
Travelling pouches, money पर्स, आता पन्नास रुपयाच्या ह्या मनी पर्स आहेत.
Travelling pouch आहे. बरोबर.
हे ट्रॅव्हलिंग पाउचेस आहेत वेगवेगळ्या शेपमध्ये वगैरे, हे दीडशे अडीचशे अशा आहेत.
बरोबर. अच्छा.
हे गॉगल चष्मा मोबाईल ठेवण्यासाठी खास आपण पाऊच केले.
हा, ठेवण्यासाठी.
अपार्टमेंटवाले मनी पर्स आहे, तिथे आपण बायफर्केट करू शकतो पैसे, सुट्टे पैसे, कार्ड वगैरे असं.
बरोबर. हे कसं आहे?
हे दोनशेचं आहे.
दोनशेच आहे.
हे जे ट्रॅव्हलिंग पाऊच आहे ह्याच्यामध्ये तुम्ही आपले सगळे चार्जर वगैरे ठेवू शकतो, किल्ल्या ठेवू शकतो, छोटासा तुमचा मेकअप किट होऊ शकतो.
अच्छा, वा, खूप छान आहे हे, खूप छान केलं तुम्ही. वा.
ह्याच्यात तुम्हाला कलर्स आहेत वेगवेगळे असे.
हम्म, बरोबर. बरोबर. आणि हे कसं आहे ताई?
हे दीडशेच आहे.
दीडशेला आहे.
हा पण ट्रॅव्हलिंग पाऊचच आहे, हा टू फिफ्टीचा आहे. आपल्याकडे स्लिंग बॅग्स आहेत.
हा,
ह्या स्लिंग बॅग्स जीन्स आणि इकत वगैरे मध्ये कलमकारीमध्ये हे अडीचशे मध्ये आहेत.
बरोबर.
इथे चारशे पाचशेच्या रेंजमध्ये ह्या आहेत. ही आहे पर्स कम स्लिंग आहे, सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे.
छान आहे बघा. बरोबर. वा, हे हँड पेंटेड आहेत ना सर्व?
कॅनव्हासमध्ये
खूपच छान. आणि याची काय किंमत आहे?
त्याची साडेसहाशेची रेंज आहे.
साडेसहाशेची रेंज आहे.
तर आपल्याकडे युनिक एक बॅग आहे, बॅकपॅक आहे, पण तुम्ही हा पण आहे, तुम्ही एरवी ती अशी टोच म्हणून पण वापरू शकतो साईड कधी असते तेव्हा बॅकपॅक
हा, ओ टू इन वन आहे. वाव. हा, बरोबर बरोबर. वा, ही खूप छान आहे, म्हणजे ट्रॅव्हलिंग साठी खूप छान आहे.
आपण प्रवासामध्ये वगैरे हात मोकळा हवाय अशा वेळेस.
बरोबर बरोबर. हे बघा, बॅकपॅक सुद्धा करू शकता आणि अशी सुद्धा. याची काय किंमत आहे ताई?
हे साडेसातशेची आहे.
साडेसातशेची.
ट्रॅव्हलिंगसाठी ही बॅग आहे.
हा,
आता बघा, ही तुम्हाला जनरल नॉर्मल दिसते, पण तुमच्याकडे सपोज एक्स्ट्रा तुम्ही काहीतरी घेतलंय, खरेदी केलंय ट्रॅव्हलमध्ये, तर तुम्हाला जस्ट ही बॅग एक्सटेंड होते.
बरोबर. एक्सटेंड होते.
हा.
हो, ग्रेट.
आणि ही मोठी होईल आणि तुम्हाला मग तुमचं सामान जास्त कॅरी करता येईल.
वा वा, खूपच छान आहे.
सपोज चेंज करा, ती लहान होते.
अरे वा. आणि ही कितीला आहे?
ही साडेसहाशेला आहे.
मग खूप छान.
आणि माझ्याकडे माझी प्रोडक्ट
आणि म्हणजे बॅगेत बसेल पण व्यवस्थित. वा, कमी जागा घेईल. हा, फोल्ड करून ठेवा. काहीतरी युनिक पाहायला मिळालं, खरंच खूप छान आहे.
बेसिकली आमचा हाच प्रयत्न असतो की लोकांना ना तिथे युनिक आणि युजफुल बॅग्स आहे.
काय? हा,
सहाशे वगैरेच्या रेंजमध्ये आहे. ह्याच्यामध्ये हा एक कलर आहे. हे सगळे साडेसातशे सातशेच्या रेंजमध्ये आहे.
बरोबर. हे आयपॅड कव्हर सुद्धा आहे बघा.
हे बघा, हे बघा, लॅपटॉप कव्हर आहे, हे आयपॅड कव्हर आहे.
वा, खूप छान. आणि हे कसं?
हा, हे चारशेच्या रेंजमध्ये आहे.
हे कसं? चारशेच्या रेंज. या ताईंचा नंबर आहे, जर तुम्हाला यापैकी जर काय आवडलं तर तुम्ही या नंबरवरती या ताईंना कॉन्टॅक्ट करू शकता.
कॉन्टॅक्ट करू शकता.
याची काय किंमत आहे तरी?
Four sixty.
Four sixty.
Antique आहेत सगळे ते डिझाईन तुम्ही म्हणाल ते.
हा, सगळे अँटिक्स आहे.
हो,
हो, खूपच सुंदर आहे बघा. आणि ही काय प्राइस रेंज पासून स्टार्ट होतात?
याची पण दोनशे, one fifty, one seventy.
दोनशे रुपये. अच्छा. आणि हे फिंगरिंग?
Finger rings पण hundred, two hundred, two one fifty.
अच्छा.
हे सगळं आता क्रोशाचं हँडमेड आहे. ते आता गौरी गणपती तयार आहे, हँडमेड आहेत सगळ्या.
हा, हे सगळे क्रोशाचं बनवलं. हे राखी आहेत का? अरे वा. हे बघा मित्रांनो, इव्हिल आहे ना, इव्हिल आयची राखी आली.
हा, एव्हिल आहे.
वा. आणि ती पण क्रोशियामध्ये. वा, खूप छान.
हो, हँडमेड आहे.
ही कितीला?
Price eighty rupees.
Eighty rupees, फक्त ऐंशी रुपयाला.
हो हो, फक्त ऐंशी.
वा, खूपच सुंदर आहे बघा.
हो
काहीतरी वेगळं पाहायला मिळालं या रक्षाबंधन मध्ये.
हो, हा,
जर तुम्हाला जर काही वेगळं हवं असेल तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करू शकता.
नक्की नक्की, वेगळं सगळ्या व्हरायटी भरपूर आहे.
वा. आणि त्यानंतर बघा असे मोदक, हे मोदक बनवलेत ना.
हा, गणपती आले, फुलं, मोदक आहे, बटवे आहे, किचन्स आहे, हो.
हा, हे बघा. हा, किचन्स आहेत बघा, खूपच सुंदर आहे.
रुमाल आहेत, व्हेजिटेबल बास्केट आहे,
हा, व्हेजिटेबल बास्केट आहे बघा. हे रुखवातीमध्ये सुद्धा ठेवू शकता तुम्ही.
पर्स आहे. हो, रुखवतामध्ये ठेवू शकतो.
बरोबर.
ती अ, अ, दिवाळीचा फराळ आहे, फळं आहेत, हार आहे, गजरा.
हा, दिवाळीचा फराळ आहे. वा, खूपच छान आहे. आणि बघा, फुलांचं हे बनवलंय बघा.
हे हा गणपतीसाठी आसन आहेत.
हा, हे बघा, आसन वगैरे सुद्धा. आणि हे पण खूप छान केलं तुम्ही, कारण कसं नॉर्मली आपण फुलं देतो ना ते खराब होतात, हे कसं हे राहून जातात ना, हा वॉशेबल असतात.
हा, ही फुलं आहेत गुलाबाची. हा, गिफ्ट द्यायला वगैरे. हा हा, वॉशेबल आहेत. आणि हा,
तेव्हा हे कितीला आहे हा फ्लावरचा?
फ्लॉवरचा हंड्रेड रुपीजला एक. ओटी बटवा आहे, म्हणजे आता मंगळागौरीला वगैरे लागतो.
हा, ओटी बघ, बरोबर बरोबर. हा कसा?
त्यात To fifty.
To फिफ्टीला. वा, अरे वा.
त्याच्यात नारळ, पाच फळं सगळं राहत आहे.
या ताईंकडे इकडे मला पूर्ण वेगळं कलेक्शन पाहायला मिळालं. तुम्ही व्हिडिओला पॉज करून या नंबरवरती या ताईंना कॉन्टॅक्ट करू शकता. हे वन पीस आहे ना? आणि याची काय किंमत आहे?
सेवन हंड्रेड.
सेवन हंड्रेड, सातशे रुपये. हे पाहू शकता मित्रांनो, हे बघा, वन पीस आहे ना? अच्छा, वन पीस पण म्हणू शकतो आपण याला. बघा. हे पाहू शकता, हा पण खूप छान आहे बघा. वा. आणि यामध्ये सर्व साईज उपलब्ध होतील. आणि याची किंमत तुम्ही किती सांगितलं? सात सेवन हंड्रेड, सेवन सातशे रुपये. एवढी सगळी व्हरायटी आहे. तर मित्रांनो, होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be Indian. Bye.